नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, फॅशन हा शब्द बॉलिवूड अभिनेत्रीसाठी आता परवलिकीचा झाला आहे. साधना या अभिनेत्रीने साठव्या शतकात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळाच ठसा उमटवली आहे. खरं तर ही अभिनेत्री तिच्या केसाच्या स्टाईलने खूप प्रसिद्धीस आली आहे. त्यांना त्यांचे चाहते साधना कट या नावाने सुद्धा ओळखतात. नायिकासाठी घट्ट चुडीदार कुर्ता ही सुद्धा साधना यांचीच रूढ केलेली फॅशन मानली जाते. या अभिनेत्रीचे नाव घेताच मेरे मेहबूब या चित्रपटातील राजेंद्र कुमाराकडे बुरखा आडून पाहणारे बोलके डोळे उभे राहतात. तसेच पाणी मनोज त्यांनी मनोज कुमारासोबतचा त्यांचा ओ कौन थी हा रहस्यमय चित्रपटातून उत्तमरित्या काम केले होते. अशा या कारकिर्दीतून या आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. तर मित्रांनो, या अभिनेत्रीचे वृद्धापनाने निधन झाले आहे. या अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.